अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने तसेच आंजनेय प्रतिष्ठानच्या वतीनं वाकोडी येथे आयोजित करण्यात आलेल्या बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालंय. नगर जिल्ह्यात चांगले क्रिकेटर निर्माण करण्यासाठी बालवयातच क्रिकेटचे धडे मिळावे यासाठी लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन होणं गरजेचं आहे. गेल्या 8 वर्षांपासून बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेतून चांगले खेळाडू निर्माण होत असून 19 वर्षाखालील भारतीय संघात किरण चोरमले आणि अनुराग कवडे हे 2 खेळाडू खेळत असून ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. चांगले खेळाडू निर्माण व्हावे तर यासाठी चांगल्या मैदानाची गरज असते, म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून वाडिया पार्क क्रीडा संकुलनासाठी मोठा निधी प्राप्त करून दिला असून लवकरच आता कामाला देखील सुरुवात होणार आहे. शालेय शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या क्रीडा क्षेत्राकडे वळावं, यात करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध आहे. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यशाचं शिखर गाठता येतं. कपिल पवार यांनी आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खेळाडूंना स्पर्धेच्या माध्यमातून हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिले. कैलासवासी बाळासाहेब पवार यांनी क्रॉम्प्टन क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करून नावारूपाला आणली आणि चांगले खेळाडू निर्माण केले. क्रिकेटचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलंय असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. वाकोडी येथील साईदीप मैदानावर अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आणि आंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी डॉक्टर राहुल अग्रवाल, सुमतीलाल कोठारी, प्राध्यापक माणिकराव विधाते, अनुपम संकलेचा, गणेश गोंडाळ, अरुण नाणेकर, doctor Rahul Pawar, Kapil Pawar, PD Kulkarni, Sandeep Pawar, Dilip Pawar, Sandeep Ghodke, Nikhil Pawar, Ajay Kavitkar, Somnath Najan, भरत पवार, डॉक्टर सतीश फाटके, हेमंत मुळे, क्रीडा अधिकारी आकाश थोरात, गौरव पितळे, अभिजित विधाते, अमोल घोलप, सचिन पालवे, पंकज कुताळ, सुनील देवकर, मधुकर देशपांडे, सरफराज बांगडीवाला, स्वामिनी बेल्हेकर, छगन ठोकळ, ॲडव्होकेट रमेश सुपेकर, हेमंत सोनवणे, उमेश ठाणगे, गौतम शिंगी आदींसह खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना कपिल पवार म्हणाले की बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेला 8 वर्ष पूर्ण झाली. यात 14, 16 आणि 19 वर्षाखालील खेळाडू खेळत असून पहिल्यांदाच गुलाबी चेंडूवर ही स्पर्धा पार पडतीये. या स्पर्धेत जिल्हाभरातील सुमारे 450 क्रिकेटर आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहे. यात 19 वर्षाखालील गटात 8 संघ सामील झाले असून हे सामने 20 षटकांचे होणार आहे. तर 14 व 16 वर्षाखालील गटातील मुलांना क्रिकेटचे अचूक ज्ञान मिळावे, जास्त वेळ मैदानावर थांबता यावं यासाठी 40 षटकांचा सामना होणार आहे. यात 14 वर्षाखालील गटात 12 संघ तर 16 वर्षाखालील गटात 8 संघ सामील झालेत. हे सर्व सामने बाद पद्धतीने खेळवले जात आहेत. स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू घडला जात असतो, त्यासाठी बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय असं ते म्हणाले. बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धा सुरू झाली असून क्रिकेटर आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन करतायत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या नियमाप्रमाणे ही स्पर्धा होत असल्याने नगर जिल्ह्यात चांगले खेळाडू निर्माण होतात. आपल्या खेळाडूंना चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्यास नक्कीच चांगले खेळाडू निर्माण होतील असं मत डॉक्टर राहुल अग्रवाल यांनी व्यक्त केलंय. यावेळी सुमतीलाल कोठारी, प्राध्यापक माणिकराव विधाते आदींची भाषणे झाली. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक अरुण नाणेकर यांनी केलं तर आभार डॉक्टर राहुल पवार यांनी मानले.
ते खूपच चांगलं आहे की नवीन पिढीला जसं अभ्यास जरुरी आहे तसंच खेळणं पण जरुरी आहे. देशमध्ये आपल्याला हेल्थ आणि वेल्थ दोन्ही पाहिजे. ते बघून इथे मला खूप चांगलं वाटलं. हे ग्राउंड पण खूप छान आहे आणि कार्यक्रममध्ये जे प्लेयर्स खेळते त्यांची मतलब की क्षमता खूपच चांगली आहे आणि they are मतलब ब्रिलियंट प्लेयर्स. मी त्यांना खूप चांगला विश करणार की ते नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलमध्ये पुढे जाऊन त्यांचे कॅरियर खूप मोठा झाले. Thank you very much.
आजच्या या आपल्या बाळासाहेब पवार क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व क्रिकेटप्रेमी खेळाडू, सर्वांचं प्रथमतः कपिल पवार आणि सगळं त्यांच्या टीमतर्फे स्वागत करतो. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, परत परत काही दरवेळेस सांगायची जरूर नाही, भैया बी आले बरं का. तर त्याप्रमाणे नियमितपणे कपिल या टुर्नामेंट घेत असतो आणि त्याच्यात त्यांनी वाढच केलेली आहे की वेगळे वेगळे गट व्यवस्थित फॉर्म करून, परत लेडीजच्या मॅचेस ऑर्गनाईज करून आणि एक जिल्हाभर याचं टुर्नामेंटचं नाव त्यांनी ऑलरेडी वर आणलेलं आहे. आणि मी स्पेशल कौतुक मेजरचंही करतो, घोडके मेजरचं, की त्यांनी एवढी सुंदर आता टर्फ इथं डेव्हलप केलेली आहे नगरमधली पहिली, की जिथं या टुर्नामेंट्स चालू आहेत. तर त्यांचाही मी या अंजय प्रतिष्ठानतर्फे त्यांचा आभार मानतो आणि दरवर्षी ते जशी आपल्याला मदत करतात तशीच यापुढेही ते करत राहतील. आणि कपिललाही हे जे सर्व डोनर्स आहेत ते साथ देतात, तर असेच याच्यापुढं सर्वांची त्यांना साथ मिळो आणि या टुर्नामेंट्स वरचेवर होत राहो हीच एक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24.